के संपादक संदीप गायके आपण जाणून घेणार आहोत की आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील टुणकी येथे चालू असलेलं अन्नत्याग आमरण उपोषण. तर या संदर्भामध्ये रा- अजय पाटील साळुंके आपल्यासोबत अ, हे चौथा दिवस आहे आज, तर त्यांना भेट देण्यासाठी बाबा बीडवरून सरपंच आलेले, तर सरपंचांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपला परिचय.
मी तांदळा गावचा, गेवराई तालुका, जिल्हा बीड, सरपंच नवनाथ गवते. या ठिकाणी जे आमरण उपोषण चाललेलं आहे अजय पाटील सोळंके पाटलाचं, ज्यांनी आमच्या गेवराई तालुक्यामध्ये एकशे चाळीस गावाला पाण्यासाठी लोकलढ्याला खूप मोठा प्रतिसाद आणि त्यांच्यामुळं कुठंतरी त्याला न्याय मिळून कोट्यवधी रुपयाचे बॅरिकेड म्हणजे गोदापट्ट्यात टाकलेले आहे, मग आता मंजुरी झालेली आहे, म्हणजे ते आंदोलनाचे यश आहे. मला ह्यातून एवढंच सांगायचं आहे की अजय पाटील ज्या ठिकाणी आवाज उठवतात तिथं न्याय घेतल्याशिवाय ते काय उठत नाहीत. त्याकरता या स्थानिक लेवलचे जे प्रशासन आहे ह्या प्रशासनाने व तसेच आमदार आणि खासदारांनी ह्या उपोषणाची आतापर्यंत कसली दखल घेतलेली नाही. जर ह्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर आमच्या बीड जिल्ह्यात ह्याच आंदोलनाचे पडसाद दिसतील. ते त्याचं कारण की अजय पाटलांनी जे कमवलेलं आहे म्हणजे स्वतःचं घर जाळून समाजसेवा जी करायची ठरवलेली त्या समाजसेवेतून या आंदोलनात पूर्ण शेतकऱ्यासाठी आंदोलन आहे, कुठल्या एका व्यक्तीसाठी नाही. हे आंदोलन कर्जमाफीसाठी आहे आणि ही दिलेली सरकारने आता जी मदत आहे ह्या मदतीवर नाराज असलेलं आंदोलन आहे, त्याकरता हे आंदोलन आहे. प्रशासनाने ह्या आंदोलनाकडे लक्ष देऊन ह्या अजय पाटील जे सांगते ते व्यथा ऐकून त्याच्यावर काहीतरी मार्ग काढावा हीच विनंती.
सरपंच, तुमच्या गावचा प्रश्न का बा एवढा मोठा प्रश्न होता तो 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 कोणी सॉल्व्ह केला बा असं?
अजय पाटील आणि आमचे बरेच दिवसाचे संबंध होते, पण उपोषण हे म्हणजे काय तोंडाच्या भातपोळ्या नाही आहेत. हा अन्न त्याग, पाणी त्याग, उपोषण कडक असं आमच्या गावी अकरा दिवस उपोषण केलेलं आहे आणि त्या उपोषणाचं फलित म्हणून आम्हाला नाही का कुठंतरी नाही का बंधारे मोठाले हा जे आमच्या स्वप्नात नव्हते ते मिळाले, मंजूर झालेत. पण आता निसर्ग जास्त झाल्यामुळं काही काही दिवसामध्ये ते काम चालू होणार आहे. मग त्याकरता आमच्या भागामध्ये आणखी बरेचसे लोक आहेत की या ह्या दिशेने नाही का काही दिवसामध्ये येणारच आहेत. उद्या परवा जसं आम्ही रात्री आलो तसंच लोक आता उद्यापासून यायला चालू होणार आहे.
जर बा हे हे आंदोलन जर बा अधिकाऱ्यांनी जर मो- मोडीत काढा, तुमची पुढची भूमिका काय राहील?
या ठिकाणी पाटलाची सगळ्याला गरज आहे. त्याचप्रमाणे पाटलाला सगळे आम्ही मित्रपरिवार एक विनंती करून आपण हाच लढा आणखी सहा महिन्यांनी करण्यासाठी एक विनंती करू आणि मग त्यांच्या प्रतिक्रियावर आम्ही नंतर त्या आंदोलनाचं स्वरूप ठरवू.
मी K,B मराठी न्यूजसाठी संदीप गायके, टुणकी. आपण दुसऱ्या भागात जाणार आहोत का आप आपल्यासोबत अ, अजय पाटलाला अ, भेट देण्यासाठी अक्षय ढोले आलेले आहे संभाजीनगर इथून. तर आपण त्यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यांच्या भावना काय आहे, तर जाणून घेणार आहोत. पहिला परिचय.
माझं नाव अक्षय भागवत ढोले, राहणार रांजणगाव, छत तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही चार दिवसापासून या टुणकी या गावामध्ये शमशानभूमीमध्ये अजय पाटील यांचे समर्थक अजय पाटील यांनी आमच्या रांजणगाव नगरीमध्ये दहा दिवस उपोषण केलं. ते उपोषण सर्वसामान्य कामगार, सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी केलं, तरी त्यांनी प्रत्येक माणसाला न्याय मिळवून दिला. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर असेल, जे अधिकारी असतील, ज्यांचा पी एफ भेटत नव्हता त्यांना पी एफ भेटला, ज्यांना पेमेंट भेटत नव्हतं वेळेवर त्यांना पेमेंट भेटलं. जे दहा तारखेच्या आत बाहेर पेमेंट करत होते त्यांना दहा तारखेच्या आतमध्ये जे शासनाचे नियम आहेत त्यांचा पी एफ आहे तो भेटला गेला. अजय पाटलांना कधी जातभेद केला नाही. मी जातीने धनगर समाजाचा असून अजय पाटलासाठी चार दिवसापासून या शमशान भूमीत आहे. अजय पाटलांनी कधी जात विचारली नाही, कधी कोणाला धर्म विचारला नाही. आजही मी त्यांच्या घरात हक्काने जातो, सकाळी उठून आंघोळ करतो. त्या वहिनी साहेब असतील, त्यांच्या आई साहेब असतील, आज त्यांचा मुलगा चार पाच दिवसापासून इथे उपोषण करतोय, पण आमच्या सारख्या असंख्य जे लोक असतील, मित्र असतील, त्यांनी त्यांनी कधी उपाशी ठेवलं नाही. आणि आजही अजय पाटलाला जर कोणी धक्का लावला, अजय पाटलाला जर काही झालं, इथला स्थानिक आमदार असेल, खासदार असेल, आम्ही यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. मी अक्षय ढोले, छत्रपती संभाजीनगर, हिंदवी जनक्रांती सेना जिल्हा अध्यक्ष.